दडपशाही असेल आणि मग भीती दाखवून जर कोणी आपल्याला मतं मागत असेल, नाहीतर भीती दाखवून मतं वळवण्याचा प्रयत्न करत असेल, तर संविधानावर विश्वास ठेवा आणि आपण मराठी माणसं आहोत, आपल्यावर विश्वास ठेवा अशी विनंती इथं करतो. काही वेळापूर्वी टीव्हीवर एक बातमी आली ज्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की माझ्या एका कंपनीचा कर्मचारी पकडला गेला आणि त्याच्याकडे खूप सारी अमाऊंट नाहीतर रोकड अशी सापडली असं मला कळालं. खरं तर एक तुम्ही तो जो व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये जो व्यक्ती आहे ज्याला थोडेसे केस कमी आहेत, ती व्यक्ती माझ्या कंपनीचा कृषी अधिकारी आहे. आता तिथं आपला कारखाना सुरू आहे आणि कारखाना जेव्हा सुरू असतो तेव्हा कृषी अधिकाऱ्याचं काम असतं की शेतकऱ्यापाशी जायचं, ज्या सर्व ऊस तोडण्याच्या टोळ्या असतात त्याचे जे मुकादम असतात त्यांच्याशी संवाद साधून कुठल्याही शेतकऱ्याला अडचण येऊ नये अशी जबाबदारी कृषी अधिकाऱ्याची असते आणि कारखाना सुरळीत पद्धतीने तिथं चालला पाहिजे. आता कारखाना जामखेड तालुक्यामध्ये आहे, हळगाव असं गावाचं नाव आहे आणि त्याच्या अवतीभोवती आणि जामखेड तालुका आणि कर्जत, करमाळा या भागामध्ये आपण ऊस घेत असतो तिथं असलेल्या शेतकऱ्याकडनं. अशात कृषी अधिकारी नेहमी फिरतीवर असतो. तुम्ही या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कृषी अधिकाऱ्याला नाहीतर एखाद्या फॅक्टरी ओनरला तुम्ही जर विचारलं तर तुम्हाला हीच गोष्ट तिथे कळेल. आता याच्यामध्ये जो व्हिडिओ आला, आता खूप खोलात गेलो नाही कारण का या विषयाकडे लक्ष देण्यासारखं या विषयामध्ये काहीच नाही आहे. त्याच्यामध्ये कुठंतरी हा विषय सेटअप केल्यासारखा तिथं आहे. पण मी अजूनपर्यंत काही लोकांशी बोललो नाही, पण जे काही मला कळालं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी पोहोचवतोय, कारण का माझा एक स्वभाव राहिलेला आहे, जे आहे ते खरं आहे आणि लगेचच तिथं जो तोडगा पाडायचा तो पाडला गेला पाहिजे, नाहीतर काही लोक जेवढं उशीर होतो त्याचा फायदा घेऊन खोट्या बातम्या पसरू शकतात. त्यामुळे मीडियाला पण मला सांगायचं आहे, तसंच काही राजकीय नेत्यांना सांगायचं आहे, शहानिशा केल्याशिवाय कुणीही खोटी बातमी याच्या बाबतीतली लावू नये. याच्यामध्ये खूप काही झालेलं आहे, ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी कळेलच. आता याच्यामध्ये ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती याचं नाव आहे महेंद्र मोहळकर आणि ही व्यक्ती आहे यांचं नाव आहे मोहिते म्हणून. हे कारखान्याचे कर्मचारी आहेत जे कृषी अधिकारी आहेत, ज्यांना सातत्याने फिरावं लागतं शेतकऱ्याच्या हितासाठी. आणि हे जे महाशय आहेत महेंद्र मोहोळकर, हे राम शिंदे सर म्हणजे माझे विरोधक, माझ्या विरोधात भाजपकडनं जे उभे आहेत त्यांचे एकदम खास आहेत, एकदम जवळचे आहेत. संध्याकाळी वैचारिक बैठक त्यांची जी असते त्या बैठकीतले ते एक आहेत. आता ही व्यक्ती कोण आहे तर महेंद्र मोहोळकर अशी एक व्यक्ती आहे, खूप मोठे पराक्रम आहेत त्यांच्या नावावर. या व्हिडिओमध्ये बरंच काही ते बोलले, पण त्यांचे जे पराक्रम आपण ऐकले तर फार बऱ्यापैकी तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल आणि राम शिंदे सरांच्या मित्रांबद्दल तुम्हाला कळेल. याच्यामध्ये 21 सालामध्ये अंडर सेक्शन 324 मारहाण केल्याबाबत असं कलम त्यांच्यावर आहे, त्यांच्यावर कारवाई तिथं झालेली आहे. त्याच्याचबरोबर अंडर सेक्शन 324 मारहाण केल्याबद्दल, म्हणजे अजून एकदा त्यांनी मारहाण केली, म्हणजे कोणातरी त्यांनी मारलं, म्हणजे तिथं चापड असेल, बुक्के असतील, अजून बरंच काय, काठीने मारलं असेल, लातेने मारलं असेल, असे 2 मारहाणीचे गुन्हे आहेत. त्यानंतर अंडर सेक्शन 394 गंभीर चोरी, म्हणजे मारहाण करायची, खूप मारायचं आणि त्या व्यक्तीकडनं जे काय त्याच्या अंगावर असेल, त्याच्या गाडीत असेल ते लुटायचं, म्हणजे चोरीच करायची, असा त्यांच्यावर तो गुन्हा आहे. त्याच्यानंतर अंडर सेक्शन 326 म्हणजे ह्याच्यात गंभीर दुखापत, म्हणजे ह्याच्या पुढचा गुन्हा कुठला असतो तर 307 आणि ह्याच्यात त्याच्या पुढे म्हणजे मर्डर. ह्याच्यामध्ये ते 21मध्ये 326चा गंभीर दुखापतीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, त्यांच्यावर अट्रॉसिटीसुद्धा दाखल आहे. त्याच्याचबरोबर 24मध्ये आर्म्स ॲक्टच्या अंतर्गत सेक्शन 3257 बेकायदेशीरपणे हत्यार बाळगण्याबाबत असा त्यांचा गुन्हा आहे. म्हणजे किती महापराक्रमी हा व्यक्ती आहे. त्याच्याचबरोबर अजून काही केसेस आहेत, त्याच्यामध्ये 307ची पण केस आहे, असे 2 307च्या केस दाखल आहेत. त्याच्याचबरोबर एका व्यक्तीच्या घरी जाऊन हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे त्यांच्यावर तिथं गुन्हा दाखल झालेला आहे. तडीपार झाले होते हे महाशय इलेक्शनच्या ऐन तोंडावर, म्हणजे 3 महिन्यापूर्वी त्यांना तिथं ते नाशिकवरून त्यांचं तडीपार ते कॅन्सल झालं. आता 3 महिन्यापूर्वी सत्ता कुठं कोणाची होती या महाराष्ट्रामध्ये? भाजपची, महायुतीची. इलेक्शनच्या तोंडावर या व्यक्तीला, आणि असे अनेक आहेत जे तडीपार आहेत, ज्यांच्यावर मोका आहे, जे मर्डर केलेले आहेत, असे बरेच लोक कर्जत जामखेडमध्ये आज भाजपचा प्रचार करतायत. त्यातले हे एक महाशय, यांना तडीपार केलं होतं, पण भाजपच्या सरकारमध्ये ते तडीपार कॅन्सल केलं. आणि हे महाशय आता कुठे आहेत? तर हे महाशय आज इथं माझ्या मतदारसंघामध्ये राम शिंदे सरांचा प्रचार आणि केक खात आहेत, अशी ही परिस्थिती आहे. आता या व्यक्तीची एक खासियत आहे की दबाव तंत्र. मग समजा एखादी गाडी असेल, त्या गाडीमध्ये मुद्दामून काहीतरी ठेवायचं, पैसे ठेवायचे, पुड्या ठेवायच्या, नाही तर अजून काही वेगळ्या गोष्टी ठेवायच्या. आणि ज्या व्यक्तीची ती गाडी आहे, त्या मालकीची गाडी आहे, त्या मालकावर कुठेतरी केस करण्याचा नाही तर धमकी द्यायचं असं त्यांचं कार्य आहे. त्यामुळे एकतर जे मोहिते आहेत त्यांच्याकडे कुठलीही मोठी रोकड तिथं सापडलेली नाही, त्याच्यावर पोलीस तर त्याच्यामध्ये शहानिशा करतच आहेत. पण झालं असं, जे आम्हाला कळते लोकांकडनं, महेंद्र मोहोळकर आणि त्यांना साथीदार बरेच होते आणि काही मोठे लोक होते, ते तिथून निघून गेले. त्यांनी जे आम्हाला कळालेलं आहे, त्यांनी यांच्यावर प्रेशर आणलं. तुम्ही जर बघितलं तर मोहितेंचे कपडे फाडले. जर प्रेमाने तुम्ही समजून सांगितलं असेल, त्यांना बाजूला केलं असेल आणि मग त्या पद्धतीने पोलिसांपर्यंत त्यांना नेलं असेल तर कपडे फाडायचं काही कारण नव्हतं. आम्हाला जे लोकांकडनं कळालेलं आहे, त्यांना मारहाण झाली होती, त्यांच्यावर प्रेशर केलं होतं, त्यांना कोणाची तरी नावं घेण्यासाठी सांगितलं होतं, त्यांना अजून काहीतरी एखाद्या कागदावर लिहिण्यासाठी सुद्धा तिथं सांगितलं होतं. आता ते काय लिहिलंय, कसं लिहिलंय, अजूनपर्यंत मोहितेंचं आणि आमचं तिथं चर्चा झाली नाही. तर मला या व्हिडिओच्या मदतीने एवढंच आपल्या सर्वांना सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये आम्ही एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत आहोत, म्हणजे भाजपच्या विरोधात लढत आहोत. त्याच्याचबरोबर त्यांचा प्रचार करणारे सर्व गुंड लोक तिथं आहेत आणि मोठी मोठी गुंड लोक आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या सामान्य लोकांना प्रश्न पडला आहे, ही गुंडागर्दी अशीच जर वाढत गेली तर उद्या जाऊन ज्यांच्या घरामध्ये मुली आहेत, ज्या शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, आज बिनधास्त जाऊ शकतात. मैत्रिणीच्या घरी जर एखाद्या मुलीला जायचं असेल तर आई आणि वडिलांना टेन्शन नसतं, कारण 5 वर्षामध्ये बऱ्यापैकी आपण शिस्त या मतदारसंघामध्ये आणलेली आहे. हे गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बाहेर ठेवलं होतं. पण गेल्या 2-3 महिन्यामध्ये असे जे काही मोका असतील, नाहीतर तडीपार झालेले जे गुंड आहेत त्यांना कॅन्सल करून त्यांना मतदारसंघामध्ये आता आणले. आता त्याच आई वडिलांना टेन्शन आहे. एखादी मुलगी म्हणते मैत्रिणीकडे जायचं तरी टेन्शन वाटतं की मध्ये कोणी तिला त्रास देईल का, स्कूलमध्ये जायचंय, बस स्टँडवर जायचंय, कॉलेजमध्ये जायचंय, तर अशा सर्व लोकांना आता भीती वाटायला लागली आहे. आमच्या काही पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना धमक्या देऊन प्रवेश केला जातो, धमक्या देऊन घरी बसवलं जातं. आता उद्या आम्ही सर्वजण इलेक्शन लढणार आहोत. बूथचे कार्यकर्ते आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. आता मी स्वतः, खरं तर माझं घर कर्जतलं आहे, कारखाना जामखेडला आहे, पण उद्या जाऊन एका कार्यकर्त्याच्या घरी नानजला मी तिथं थांबणार आहे. शेवटी कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून आपल्या इतर कार्यकर्त्यांना पाठबळ देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असते. ती जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेत माझ्या कार्यकर्त्यांबरोबर तिथं आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना मला सांगायचं निश्चिंत राहावा, पण मतदारांना सांगायचे गुंडाचं ऐकू नका. आणि अशा पद्धतीने ज्या प्लांट केलेल्या गोष्टी असतात अशा पद्धतीने दडपशाही करून, मारहाण करून, धमकी देऊन काही गोष्टी काही व्यक्तींकडनं करून घेतल्या जातात आणि दाखवताना त्या फार वेगळ्या पद्धतीने दाखवल्या जातात. हे ह्या सगळ्या गोष्टींकडे आता आपल्याला लक्ष द्यावं लागतंय, शहानिशा करावी लागेल. हे माझ्या मतदारसंघामध्ये चालू आहे, पण तुमच्या मतदारसंघामध्ये चालू असेल, नाही तर कुठेही चालू असेल, माझ्या मतदारसंघापासून महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघातल्या असणाऱ्या स्वाभिमानी नागरिकांना मला विनंती करायची, कृपा करून दडपशाही, गुंडागर्दी याच्या आहारी जाऊ नका, ह्याला घाबरू नका. मतदान तुम्हाला करायचं आहे, मतदान करून एका योग्य व्यक्तीला तिथं निवडून द्यायचं आहे. बूथ जर कोणी ताब्यात घेत असेल तर लगेचच्या लगेच अधिकाऱ्यांना सांगा, व्हिडिओज काढा, व्हिडिओज आमच्यापर्यंत पाठवा, नाही तर तुमच्या नेत्यांपर्यंत पाठवा, इलेक्शन कमिशनकडे पाठवा, पोलीसकडे पाठवा. तुम्हाला जर काही वाटलं की एखादी चुकीची गोष्ट चालली आहे तर लगेच पोलीसला तुम्ही फोटो काढून ईमेल करा, नाही तर फोन करा आणि फोन करून त्याचं रेकॉर्डिंग पण ठेवा. म्हणजे उद्या जाऊन पोलीस असं नको म्हणायला की बाबांनो असं कुठं काही घडलं नव्हतं. त्याच्याचबरोबर मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची, तुम्हाला बरीच पत्र लिहिलेली आहेत, तुम्हाला इंटिमेशन दिलेलं आहे, तुम्हाला संवेदनशील बूथ कुठले आहेत हेही माझ्या मतदारसंघातले सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने माझ्या काही कार्यकर्त्यांच्या गाड्या जाळल्या गेल्या, प्रेशर आणलं गेलं, दबावतंत्र केलं गेलं, जे मोका नाहीतर ज्याला तडीपार झालेले लोक आहेत ते कॅन्सल झालेत, असे तडीपार लोक बरेच माझ्या मतदारसंघामध्ये आज फिरत आहेत. त्यामुळे या बाबतीतली सगळी माहिती मी पोलिसांना दिलेली, प्रशासनाला दिलेली. उद्या माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या पदाधिकाऱ्याला, माझ्या कुठल्याही नागरिकाला नाहीतर मला जर काही झालं, प्रशासनच पूर्णपणे त्याला जबाबदार असतील आणि याच्यामध्ये राजकारण असेल तर जे राजकीय लोक असतील ते सुद्धा जबाबदार असतील. त्यामुळे कृपा करून मला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की लोकशाहीच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला हक्क दिलाय मतदानाचा, तो हक्क बजवत असताना कुणीही दबाव करू नये, भीती दाखवू नये, एवढीच विनंती इथं आपल्या सर्वांना करतो. पण या व्हिडिओच्या मदतीने फक्त एवढंच सांगायचं आहे की भाजपचं राजकारण फार पलीकडे गेलेलं आहे. जर सामान्य लोक घाबरून मतदानच करणार नसतील तर मग उद्या जाऊन सामान्य लोक नाही तर चांगले प्रतिनिधी कसे निवडले जातील? आता इथे चर्चा होत असताना एकदम जी काही अमाऊंट आहे ती फार लहान अमाऊंट आहे आणि ती लहान अमाऊंट असली तरी त्यात बऱ्यापैकी मॅनिप्युलेशन झालेलं आहे. बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आहेत, पेपरवर काही गोष्टी लिहून घेतलेल्या आहेत दबाव तंत्रातून आणि बरंच काय. तर ह्या सगळ्या गोष्टी असताना पण महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी जे मोठे भाजपचे नेते आहेत ते सुद्धा आपल्याला फार व्हिडिओवर तिथं दिसत आहेत, ते काय पराक्रम तिथं करत आहेत. त्यामुळे कुठेही दिशाभूल होऊ नये याची दक्षता मीडियाने सुद्धा घ्यावी आणि सर्व राजकीय नेत्यांनी तिथं घ्यावी.
जर याच्यामध्ये मॅनिप्युलेशन असेल, जर याच्यामध्ये आपण उगाचच हवेत काही गोष्टी बोलत असेल तर उद्या जाऊन आम्हाला सुद्धा काही लीगल मार्ग तिथं घ्यावे लागतील. मी विनंती करतो की कृपा करून चुकीच्या बातम्या आणि शहानिशा करून कुठलीही गोष्ट न ट्विट करू नये, सोशल मीडियावर टाकू नये, न मीडियावर टाकू नये, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पण आज कर्जत जामखेडच्या स्वाभिमानी जनतेबरोबर मी आहे, जनता माझ्याबरोबर आहे. सर्व कार्यकर्ते, नागरिक, सामान्य नागरिक, सामान्य मतदार आणि पदाधिकारी आम्ही सर्वजण मिळून पैशाच्या विरोधात, दडपतंत्राच्या विरोधात आणि गुंडाशाहीच्या विरोधात तिथं लढत आहोत, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि मीडियाला सुद्धा विनंती करायची की तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला फोन करता तुम्हाला सांगावं लागतं की पलीकडच्या बाजूला कोण आहे. एखादी व्यक्ती अशी असते जी विचाराने योग्य नाही, नाहीतर त्यांच्यासमोर बोलणं हे आम्हाला योग्य कधी कधी वाटत नाही, कारण त्यांचे विचारच तेवढे प्रगल्भ झाले नसतात. अशा मीडियाला विनंती आहे की सांगत असताना पलीकडे कोण आहे, तुम्ही कॉल पॅचअप करताय का कसं करताय, अशा पद्धतीची शहानिशा करणं पण आणि आम्हाला सांगणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. अशी विनंती सर्वच मीडियाला मी तिथं करतो. माझा स्वभाव बघितलाय तर बिनधास्त स्वभाव, मी कोणाला घाबरत नाही आणि खरं बोलायला तिथं घाबरत पण नाही. त्यामुळे एवढीच गोष्ट इथं सांगायची होती. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत मतदान आहे. सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, तुमचं बहुमूल्य मत हे योग्य व्यक्तीला, योग्य विचाराच्या व्यक्तीला द्यावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. झालं.